बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथे काल विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यात रब्बी हंगामातील मका, ज्वारी, गहू, हरभरा पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. काल गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारच्या तीन वाजताच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह पावसामुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी रावेर मुक्ताईनगर मतदारसंघात खासदार रक्षा खडसे यांनी लोणवाडी गावात जाऊन शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकाची पाहणी केली व संबंधित जिल्हाधिकारी जळगाव यांना पंचनामे करावे असे आदेश दिले.
आज आपण बघतोय की बोदवड तालुका असेल, मुक्ताईनगर, जामनेर इथे काल अवकाळी पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. तर आज त्यानिमित्ताने मी ह्या सगळ्या शेतांची पाहणी आणि शेतकऱ्यांना भेटायसाठी आलेली आहे. तसं पाहणी करून जे तहसीलदार आहे त्यांना सगळ्यांना सूचना दिलेल्या आहे की लवकरात लवकर पंचनामे करून हा रिपोर्ट शासनाकडे पाठवा की जेणेकरून शेतकऱ्यांना लवकर लवकर मदत मिळेल.
maharashtra T V twenty four साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.